नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासुर आज गारलेवाडी घरनिकी या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर सर्वांच्या मनातील एक प्रश्न म्हणजे बकासूरचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, मी ही व्हिडिओ 100% आणि खात्रीशीर घेऊन आलेलो आहे, बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, आज सकाळीच सर्व यूट्यूबच्या माध्यमातून असो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, सर्वांनाच अचानक एक बातमी कळाली की आपला हिंदकेसरी बकासूर आज गारलेवाडी घरनिकी या मैदानासाठी निघाला आहे. हे अचानक कळल्यामुळे सर्वांना पुढचा प्रश्न पडला की बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत आहे? तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे. मागेच ही जोडी पुसेगाव हिंदकेसरीची मानकरी झाली होती. अशी जोडी म्हणजे बकासूर आणि मुरुमचा सुंदर. मित्रांनो, मुरुमचा सुंदर आणि बकासूर ही जोडी आज 100% गारलेवाडी घरनिकी मैदानात पलताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूरने आदत बैल घेऊन हिंदकेसरी झाला होता. आदत बैल म्हणजे तो मुरुमचा सुंदर. मित्रांनो, पुन्हा आज गारलेवाडी घरनिकी मैदानात हीच जोडी दिसणार आहे. बकासूरचा पैरा, आदत बैल म्हणजे मुरुमचा सुंदर. त्यामुळे मला तरी वाटतं नक्कीच आज गारलेवाडी घरनिकी मैदानात ही जोडी गुलाल घेऊ शकतो. मित्रांनो, ही अपडेट कशी वाटली? जर ही माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच आज दिवसभर अपडेट घेऊन येत राहील. धन्यवाद मित्रांनो.